नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि कोलगेट स्माईल देत असाल. तर चला, आज काही घेऊन नाही आले मी तुमच्यापुढं, फक्त घेऊन आली आहे त्या गोड गोड गप्पा ज्या तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतात. तर सगळ्यात पहिल्यांदा खूप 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 धन्यवाद सगळ्यांचे की तुम्ही जो माझ्यावर विश्वास ठेवता त्यासाठी, तुम्ही जे माझ्यावर प्रेम करता त्यासाठी. तर सगळं मिळतं की अगदी 50K 100K view मिळतात, पण तुमच्यासारखी माणसं कुठंही मिळत नाहीत. त्यामुळे मला कधीही या गोष्टीचं वाईट वाटत नाही की माझ्या व्हिडिओला व्ह्यू कमी असतात, पण माझ्याकडं जे आहे ते दुसऱ्या कुणाकडं नाही आहे हे मला माहिती आहे. कारण सगळ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यात चांगला कमेंट बॉक्स आहे तो आपला असतो, की तिथं प्रत्येकाची स्माईल असती, प्रत्येकाचं दुःख असो, कुणाचा वाढदिवस असो, जी एकी आहे छोटीशी आशा या परिवारामध्ये जी एकी आहे ती कुठेही तुम्हाला दिसणार नाही. त्याचबरोबर जेवढ्या कुणी मला मकर संक्रांतीचं हळदी कुंकू पाठवलं आहे किंवा गिफ्ट पाठवले आहेत त्या सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. 2800-900पर्यंत मी सुद्धा सगळ्यांना हळदी कुंकू पाठवले, पण त्यातनंही कुणी कुणी राहिलंय, पण राहिलेल्यांचे नंबर मी लिहित आहे बाजूला. ज्यावेळी ही जे काही ऑफरमध्ये वगैरे चालू आहे हे सगळं झाल्यावर किविना अगदी तिळगुळाचा मोसम जाऊ दे, पण हळदी कुंकू तरी माझं तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यामुळं जे राहिली आहेत मधनांना, काय होतं कधी कधी पॅकिंग करताना तुम्ही आधी एक पॅकिंग घेतलेलं असतं 1 जानेवारीच्या आधी, मग त्यावेळी असं वाटतं आपण त्यात घातलंय का काय, आणि मग दुसऱ्या पॅकिंगला घातलं जात नाही, असं होतं. कुणाला डबल जातं, असं होतं. डबल गेलं तर तुम्ही तुमच्या जावाभावांना देऊ तरी शकता, पण नाही गेल्यावर काय करू शकणार आहे. तर मी देईल, नक्की देईल. तुम्ही मला आठवण करून देत जा. कुठलीही वस्तू घेतली ना तरी परत एकदा आठवण करून देत जा. संक्रांत रथसप्तमी झाली तरी आठवण करून देत जा की ताई कमीत कमी तुझं हळदी कुंकू तरी आमच्यापर्यंत येऊ दे म्हणून. तर मी नक्की करील. पण माझ्या मते आजपर्यंत यूट्यूबला कुणीही असं केलं नसेल एवढं आपण छोटीशी आशाला प्रत्येक गोष्टी केल्या. मग ते फ्री गिफ्ट देणं असो किंवा नवरात्रातल्या 9 साड्या देणं असो किंवा मागच्या दिवाळीत तुम्हाला लक्ष्मी कॉईन चांदीचे देणं असो, आत्ता चांदीचा पेन देणं असो, या गोष्टी कुणीही आजपर्यंत केलेल्या नाहीत. ते मी केल्या आहेत, त्या पण माझ्या परिवारासाठी, कारण तुमच्याकडनं मला तेवढं प्रेम मिळतं, तेवढा विश्वास मिळतो त्यासाठी. त्याचबरोबर आपले प्रोडक्ट्स हे सुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतात आणि खूप जणी अशा आहेत की ताई ते फक्त घरात आहेत तर आम्हाला एवढं एनर्जी मिळते त्याच्यापासून की जे काही येईल ते. अशा 10, 15, 20 जणी तर अशा आहेत की कुठलंही प्रोडक्ट्स ताईचं पहिलं मी घेणार यासाठी चढाओढ चालू असते. 200-200 मेसेज करतात, पण आज ताई कासव आहे ना, आज मला पहिलं पाहिजे. अशा सुद्धा मैत्रिणी याच्यातनं मिळाल्या. छोटीशी आशाच्या परिवारामध्ये सोनूसारखी मुलगी मिळाली. त्याचप्रमाणे काय नावं घेऊ, मैत्रिणींची नावं नाही घेऊ शकत, कारण कुणाचं जर राहिलं तर राग येतो की आमचं नाही घेतलं नाव म्हणून. तर सर्वच्या सर्व मैत्रिणी ज्यांचे अगदी एक सेकंद पण होत नाही व्हिडिओ पडून, तर ताई फर्स्ट मी, ताई फर्स्ट मी तुमचे कमेंट्स असतात, त्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट, सगळेजण अनुश्रीला मिस करताय, पण अनुश्रीला व्हिडिओ पुढे यायला आवडत नाही आहे, त्याला मी काही करू शकत नाही आहे. मी तिच्या मनाची तयारी करते की तू रोजचं डेली रुटीन 5 मिनिटाचं दाखव, तुझं 5 माझं 5 मिनिटाचं दाखवून आपण करूया, हे मी तिला खूप सांगतेय. पण बघूया, तिला ज्यावेळी मूड बनाल तिचा त्यावेळी ती नक्की व्हिडिओ करेल. तिलाही तुम्ही खूप प्रेम देतात, त्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे या नवीन वर्षी ज्या ज्या वस्तू मी लॉन्च केल्या तुमच्यासाठी त्या सगळ्या तुम्हाला खूप आवडल्या, त्यासाठी सुद्धा धन्यवाद. सगळ्यात मोठे धन्यवाद महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरचे सगळे, म्हणजे कर्नाटकपासनं ते जम्मू काश्मीरपासनं उत्तराखंड, जयपूर, राजस्थान, गुजरात, दिल्ली, अजून काय काय राहत असेल मला माहीत नाही, झारखंड, मी ते वाचते आहे पत्ते तेव्हाच फक्त मला कळतं की हे किती लांबनं लोक आपल्याला बघत असतील. तर पुरा देश, पुरा देश आणि वर आपल्याला सिंगापूर आणि अमेरिका या दोन्ही हे आपल्याला भरपूर प्रमाणात, भले तिथं व्ह्यू नसतील पण ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांना व्हिडिओ कळत नाहीत पण ते नंबर बघतात आणि मला मेसेज करतात. आणि भरपूर बॉटल, सगळ्यात जास्त परदेशात काय गेलंय ना तर बॉटल आपल्या, की त्या लोकांना इतक्या आवडतायत त्या की 11 क्रिस्टल एकत्र आणि वर त्यात वॉटर, हे ज्याला माहिती आहे त्यालाच माहिती आहे बॉटल काय चीज येते. तर याप्रमाणे बॉटलला तुम्ही भरभरून प्रतिसाद देता, त्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. कोणत्याही छोटीतली छोटी गोष्ट असू दे, की कॅन्डल असू दे, सोप असू दे, काही असू दे, त्यासाठी तुम्ही मला खूप हे देता. आपल्याला मीठ मोठं महाग पडत होतं, तर मी आता छोट्या पाऊचमध्ये मीठ बनवते, म्हणजे प्रत्येकाला घेता येईल. काही गोष्टी क्रिस्टल या गोष्टी महाग आहेत, पण क्रिस्टल सोडून जे सोप बनवेन मी किंवा अजून काय बनवेल ते मी जेवढ्या कमी किमतीत तुम्हाला देता येईल तेवढं बनवेन, कारण ते मी हँडमेड घरात तयार करत आहे. त्यामुळं तुम्हाला एक नक्षत्रांचे सोप थोडे महाग पडतील, पण ब्युटी सोप अजून येत आहेत. ब्युटी सोपला आत्ताचे सोप ज्यांना ज्यांना खूप आवडले त्या सगळ्यांनी सांगा. बघा, स्क्रब दोन्हीमध्ये स्क्रब आहे, दोन्हीमध्ये डिटॅन आहे, तुमची त्वचा हिवाळ्यात सुद्धा टॅनिंग होणार नाहीये त्या सोपनं. नंतर तुम्ही तुमचं जे कुठलं क्रीम लावता, मॉइश्चरायझर लावता, बॉडी लोशन लावता, ते जरूर लावा, पण रोजच्या रोज त्यांना स्क्रब होतोय, त्यामुळे डेड स्किन साठत नाहीये आपल्या स्किनवर. आपला ब्युटी सोप असू दे, एंजल ब्युटी सोप असू दे, अगर एंजल बीटरूट सोप असू दे, दोन्हीही काम एक नंबर टॅनिंग घालवण्याचं करत आहे. या थंडीच्या दिवसामध्ये ग्लिसरीन सोप आहे त्याला, त्यामुळं अंग खाजणं वगैरे या कुठल्याच भानगडी येणार आहेत. बरं, त्याचबरोबर मी आता करत आहे ॲक्नेचा सोप. तुम्हाला जो ॲक्नेसाठी खास पाहिजे तो कडुलिंबाचा सोप मी तयार करत आहे की त्यानं तुम्हाला ॲक्ने येणार नाहीत.
त्याचबरोबर क्रिस्टल पण करत आहे, म्हणजे दोन्ही वापरानं तुम्ही सुंदरात सुंदर दिसाल, ॲक्नेचा प्रॉब्लेम तुमचा दूर निघून जाईल. तर ॲक्ने सोप तुम्हाला मोठ्यामध्ये घ्यायचा आहे का आपला छोटा ओरा सोप असतो त्यात घ्यायचा आहे ते सांगा. त्याचबरोबर अजून येत आहे सिरम, की तुम्हाला कायम वाटतं की ताईची त्वचा अजूनही आता तिला सून आली तरी सुद्धा तिची त्वचा अशी का आहे, तर जे सी विटॅमिनचं सिरम मी वापरते ते मी घरी तयार करायचा माझं चालू आहे, बॉटल तयार आहे, पण अजून मी त्याच्यावर घेतीये 5-6 महिने, म्हणजे एक 4 महिने तरी कोणीतरी वापरावं 4 जणांनी घरातल्या बाहेरच्या, आणि मग मी लॉन्च करत असते कुठलीही गोष्ट. त्यामुळे आता फेस सिरम आपलं येणार आहे लवकरच, त्याचबरोबर उपटन फेस वॉश येणार आहे. इतका सुंदर आहे की तुम्ही चेहऱ्याला जर 5 ते 6 दिवस जरी ओळीनं लावला तर जे लुक, जे ग्लो नवरीच्या चेहऱ्यावर असतो तो ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येणार आहे. त्यात सगळे पदार्थ मी जुने घालत आहे, मसुराची डाळ, हरभऱ्याची डाळ, तांदळाचं पीठ, ओट्स, हळद, आंबे हळद, बदामाचा चुरा, या सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये घालून तुम्हाला मस्तपैकी संत्र्याचा थोडासा वापर आहे करत आहे. उपटन हे face pack, face wash, sorry, उपटन face wash पण करत आहे. तर तुम्हाला जर आत्तापासून बुकिंग करायचं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती पटपट पटपट मला व्हॉट्सअप करा. त्यापेक्षा सुद्धा खूप खूप सॉरी की रोज एवढ्या मेसेज येऊन सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर जे जे काही काही लोक एवढी चांगले तेवढी चांगले आहेत, अक्षरशः दिवाळीतल्या त्यांच्या वस्तू द्यायच्या राहिल्या आहेत की त्यांना वाटलं ताई बघेल आपल्याकडे, आज बघेल उद्या बघेल करत त्यांचे नंबर खाली गेले, त्यांनी आत्ताशी नंबर वर घेतले. मी त्यांना सॉरी बोलले तरीसुद्धा त्यांनी एवढ्या मोठ्या मनानं मला ताई सॉरी म्हणू नकोस, तुझ्या मागं किती काम असतं आम्हाला माहीत आहे, तर आता महिना झालाय तर बघ तुला जमेल त्यावेळी तू पाठव. खूप खूप छान छान मैत्रिणी झाल्या आहेत, सगळे झालेले आहेत की तुम्ही तुमची मनं मोकळी करता इथं, मी तुमच्याशी गप्पा मारते 4 नंतर मला जेव्हा जेव्हा वेळ असेल तेव्हा. तर हे जे प्रेम आहे ना हे कुणालाही नाही आहे, हे फक्त मला मिळत आहे. मी सगळ्यात म्हणजे माझ्या यूट्यूबचा व्हिडिओ 2000 चालू दे, पण तुमच्या त्या 2च्या 2000चं प्रेम मला मिळणं हे एवढं मोठी माझ्याकडं श्रीमंती आहे. न मिळू दे मला यूट्यूबचा पगार, पण तुमचं प्रेम हे माझं खूप मोठी संपत्ती आहे आणि मला ते शेवटपर्यंत जपायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की छोटीशी आशाचा पहिल्या दिवसापासनं माझा हाच प्रयत्न आहे की प्रत्येकाला अन्न, वस्त्र, निवारा, लक्झरी लाईफ ही जगायला, कर्जमुक्त जीवन जगण्यासाठी जी काही तुमच्यासाठी करता येईल धडपड ती मी नक्की करेल.
तर हा फक्त तुमच्या आभाराचा, तुमच्या धन्यवादाचा, तुमच्यासाठी, तुम्ही जे माझ्यासाठी प्रेम करता माझ्यावर किंवा जी काही तुमच्यामध्ये कॅपॅसिटी आहे थांबण्याची की ताई बाबा लागतो वेळ ताईकडे 15-20 दिवस कुठली गोष्ट मिळायला, तर ती जी कॅपॅसिटी आहे ना तुमची, त्याला खरोखर सलाम आहे. कारण आज आपण ॲमेझॉन फ्लिपकार्टला जर काही मागवलं तर ते येईपर्यंत आपल्याला दम नसतो. आपल्याकडे पण आहेत तसे, पण एक साहजिक आहेत त्या गोष्टी, मी कधी कुणावर रागवत नाही की कधी येईल तुम्हालाही होतो, फोटो बघूनच तुम्हाला असं होतं की त्या वस्तू कधी येईल. पण काही काहींचं असं आहे की रेकी करतानाच त्यांना जाण, एवढी जुळली आहेत लोकं माझ्याशी की मी त्यांच्या स्वप्नात जाते रेकी करताना की ताई आली, असं झालंय तसं झालंय. रोज असते, रोजच्या 20 ते 25 मेसेज असे असतात की मी त्यांच्या स्वप्नात जाऊन आलेली असते. मी झोपते कधी काय माहिती, सगळीकडे फिरून येत असते मी स्वप्न <laughs> सगळ्यांच्या. तर हे प्रेम आहे आणि हे असंच कायम राहू दे माझ्यावर, एवढीच माझी इच्छा आहे. आज आहे 26 जानेवारी आहे, सगळ्यांना शुभेच्छा खूप खूप, पण सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा पण आणि खूप खूप धन्यवाद पण. जेवढं thank you बोलेल, जेवढं thank you बोलेल ना तेवढं कमी आहे. म्हणजे हा शब्दच फार छोटा आहे तुमच्या लोकांच्या प्रेमाच्या पुढं की thank you तुम्हाला बोलणं. त्याचबरोबर तुम्हाला रेकी मी जी देते ती तुम्हाला आवडती, जेव्हा मी व्हिडिओ करते रेकीचा ती तुम्हाला आवडती, त्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. प्रत्येकजण क्रिस्टल महाग असतो, क्रिस्टल अनमोल आहे, क्रिस्टलशी बोललं पाहिजे. रत्न जसं तसंच क्रिस्टल आहे, क्रिस्टलशी बोलत चला. क्रिस्टल कुणाला लाभत नाही असं होत नाही. तुमच्या घराला जर खूप निगेटिव्ह एनर्जी असेल तर क्रिस्टल तुम्हाला लाभत नाही. त्यावेळी तुम्ही तुमच्या रेकीनं घर आणि स्वतःला हिलिंग करून घेत जा. मी तेही चालू केलेलं आहे, तुम्ही हिलिंग करून घेत जा, म्हणजे तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जी येणार नाहीत. आणि क्रिस्टल किंवा उपाय दोन्ही गोष्टींचं, कुणाला वाटतं मी हा व्यवसाय करते किंवा नाही मला ह्याच्यातनं काही मिळत नाही, मी व्यवसाय नाही करत, मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा फक्त प्रयत्न करत असते की खरोखर ज्यांना पत्रिकेतले दोष असू दे किंवा अजून काही असू दे, ह्याच्यामधनं जे काही मिळत नाही ते छोट्या छोट्या उपायांमधनं पटपट पटपट मिळतं. यासाठी मी हे छोटे छोटे उपाय किंवा छोट्या छोट्या वस्तू या तयार करत असते. आणि खूप साऱ्या वस्तू माझ्या डोक्यात आहेत अजून खूप साऱ्या. आता सरस्वती क्रिस्टल आपली बॉटल कुठेही मिळणार नाही, कारण हे आपल्या घरचं प्रोडक्शन आहे, आपण घरी तयार केले, आपण स्वतः डोकं लावले आणि मग इंजिनियरला करायला दिली आहे किंवा मग कारखान्याला करायला दिलेली आहे. तसा सरस्वती क्रिस्टल आहे आणि तसाच अजून एक क्रिस्टल येतोय तुमच्यासाठी लवकरच. तर या सगळ्या गोष्टी मी वारंवार, प्रत्येकाचा हा प्रश्न असतो, ताई रेकी परत घ्यावी लागते का? मी कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जेवायला रोज लागतं का? क्रिस्टलवर एवढं प्रेम करा की ती एक व्यक्ती आहे, तो एक तुमचा माणूस आहे, त्याला त्याच्या त्यावेळी अफर्मेशन, त्याच्या त्यावेळी त्याच्या ऊर्जा वाढवल्या पाहिजेत.
तुम्हाला एखादा, आणि खरं सांगते रेकीशास्त्रामध्ये खरोखर 6 महिन्यानंतर ना ब्रेसलेट वापरावं ना क्रिस्टल वापरावा. पण आपण एवढे मोठे श्रीमंत नाही आहे की आपण, पण अशी पण गोष्ट आहे की तुम्हाला 520चा राजा एवढं भरभरून देतो, सिट्रीनचे ब्रेसलेट, कोणतेही ब्रेसलेट एवढे भरभरून तुम्हाला देतात, तर तुम्हाला 6 महिन्यानं त्याच्यावर परत थोडासा खर्च करायला काय हरकत आहे. तो असेल तो पुरून टाकत जा जमिनीमध्ये आणि नवीन घेत जा. हे सगळ्यात मोठं आहे. पण आपल्याकडं आणि खरं तर रेकी आणि ते तिथंच येतं, कारण पहिल्या क्रिस्टलला तुम्हाला मी फ्रीमध्ये रेकी देत असते, त्यामुळे दुसऱ्या क्रिस्टलला मी 4 पैसे तुमच्याकडनं घेणार असं होतं. मग त्यापेक्षा जर तुम्ही नवीन घेतला तर तुम्हालाही तो नवीन ऊर्जेनं तुमच्यापाशी येतो, ना की तुम्ही रेकी कराल त्यापेक्षा. रेकी ऊर्जा माझ्या तुमच्यापर्यंत पोहोचतात, तुम्हाला तो भरभरून फायदा देतो. पण एक या प्रकारे केलं तर रेकी शास्त्रामध्ये जे सांगितलं आहे त्याप्रमाणे तुमचं वागणं होईल. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या. तर दुसरी गोष्ट एक सांगायची, गोड गप्पांमध्येच थोडीशी कडू गप्पा असल्या तरीसुद्धा, की वरती दिलेल्या माझ्या नंबरवर तीच तुम्ही मला मेसेज करत जा, तिथंच मी तुम्हाला भेटणार आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही किती काही लिहिलं तरी, नवीन जरी तुम्ही असाल तरी जुने माझे सेनापती असतील किंवा माझे लढवय्ये मागं असे आहेत की तुम्हाला लगेच येऊन सांगणार ताईला आवडत नाही इथं किंमत सांगितलेली. माझा विश्वास आहे ठाम, 1-2 वेळाच आपल्या इथं असं झाले, नाही तर कुणीही नाही लगेच येऊन सांगतं ताईला आवडत नाही इथं किंमत सांगितलेली, तुम्ही या नंबरवरती संपर्क साधा. तर प्लीज तुमची वस्तू पोचली नाहीये, तुमचा मी व्हॉट्सअप बघितला नाहीये, या सगळ्या गोष्टी तुम्ही हाय करून नंबरवरती घ्या. 500, 600, 700 मी चिडते सुद्धा कुणाकुणावर, अरे बरं बास ना, किती मेसेज करते, आले तुमच्यापाशी आले अशी म्हणते मी. तर तिथं करा तुम्हाला जे काही मेसेजवर घ्यायचंय ते, पण कमेंट बॉक्समध्ये नका करू. कमेंट बॉक्समध्ये काय करायचं, तुम्हाला ब्युटी सोप कसा वाटला हे सांगायचं, तुम्हाला 520च्या राजानं आजपर्यंत काय काय दिलं हे सांगायचं, तुम्हाला चांदीचा पेन कसा होता, आवडला का, तुम्हाला बॉटल आवडती का, तुम्ही काय करता बॉटल बरोबर, 520च्या राजानं तुमच्यासाठी आजपर्यंत काय केलं, विवाह पोटलीनं कुणाकुणाचे विवाह जुळवले, कर्जमुक्ती पोटली घरात शिरल्यापासून शत्रूचा त्रास कसा कमी झाला, हे जे आहे स्टार ऑफ डेव्हिड, सगळ्यांचा लाडका star of David, star of डेव्हिडच्या मेणबत्त्यांना औरा साबण, star of David, beauty soap, angel soap मला वर डोकं पण काढू देत नाही आहेत की एवढी तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. स्टार ऑफ डेव्हिडसाठी तर लोक अक्षरशः काय काय करतायत ना, मला ते माझं <laughs> मलाच माहिती आहे की मी तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत तेवढ्या कॅन्डल पण पोचू शकत नाहीये. ते म्हणतात की आम्ही नाही का कोण काय बघतं किंवा काय अंगात येतं ह्यांच्याकडं तर आजपर्यंत लाखो रुपये घालवले, पण घरातली निगेटिव्ह एनर्जी कधी गेलीच नाही. पण स्टार ऑफ डेव्हिड लावल्यावर घर हसायला लागतं आमचं, भांडणं कमी व्हायला लागतात आमची. तर आम्हाला स्टार ऑफ डेव्हिड 11च्या 11 दिवस जाळायचं आहे, आम्हाला आयुष्यभर जाळायचं आहे. तू आलं की पहिलं पार्सल आम्हाला 30चं आम्हाला पाहिजे, 20चं आम्हाला पाहिजे. ओरा साबणसुद्धा घरातल्या सगळ्यांना, ब्युटी सोप घरातल्या सगळ्यांना, अशी लोकंसुद्धा खूप आहेत आपल्याकडं. तर आणि वर मी तुम्हाला सुद्धा ज्यांना नाही जमत आहे त्यांनी 2-3 हप्त्यामध्ये पैसे देत जा. 2 हप्ते झाल्यावर मी तुम्हाला वस्तू देईल किंवा त्यावेळची जशी परिस्थिती असेल किंवा त्या व्यक्तीची माझी किती ओळख आहे त्याच्यावर मी तुम्हाला त्या वस्तू देत जाईल आणि दिल्या आहेत आजपर्यंत. या गोष्टी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत जा की प्रत्येकाला असं वाटतं ना ताई कमवती, तर काही ताईनं तुम्हाला दिवाळीमध्ये किती किती रुपयांचे गिफ्ट दिले हे तुम्ही सांगत जा की ताई कमवत नाही, ताई कमवती ती फक्त माणसं, बाकी काही ताई कमवत नाही. नकोय ताईला काही, कारण ताईचा नवरा आणि ताईचा मुलगा भरपूर सारं कमवतो, त्यामुळे ताईला पैशाची गरज नाही, ताईला गरज आहे ती माणसाची. तर त्यासाठी छान छान कमेंट या करतच जा, कोलगेट स्माईल देतच जा. परत कधीतरी गोड गोड गप्पा मारूया. आज 26 जानेवारी आहे, जिलबी खाता खाता माझ्या थोड्याशा गप्पा ऐका आणि भरपूर साऱ्या छान छान कमेंट करा, एकमेकांपर्यंत शेअर करा आणि वरती दिलेल्या नंबरवरती जे काही तुम्हाला हवं असेल ते तुम्ही मागवू शकता, माझ्याशी बोलू शकता. मी तिथे तुमच्याशी गप्पा मारत असते माझं काम बघत बघत. व्हॉइस मेसेज तुम्ही केलात तर काम करत करत ऐकायला मला सोपा जातो, त्यामुळे व्हॉइस मेसेज करत जा. कुणापर्यंत मी लगेच नाही पोचले तरी काही काळजी करत जाऊ नका, एक 4-8 दिवस अजून थोडेसे लागतील, वाट बघत जा, नाही तर नंबर हाय करून वर घेत जा. मी सगळ्यांपर्यंत पोहोचायचा आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद देण्याचा मला जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न मी हा नक्कीच करेल. तर चला आजचा व्हिडिओ गोड गोड गप्पांचा इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.